मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कोल्हापुरातील प्रसिद्ध नाट्यगृह अशी ओळख असलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री आग लागली. तर संपूर्ण कोल्हापूरकर आणि जे कलाकार होते हळहळलेले आहेत. तर या अ, केशवराव भोसले नाट्यगृहाचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोल्हापूरमध्ये असलेले हे नाट्यगृह सुमारे नव्वद वर्षापासून उभे आहे. महाराष्ट्रातील हे सर्वात जुने नाट्यगृह होय. या नाट्यगृहाची उभारणी श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रेरणेने झाली. पूर्वी यास पॅलेस थिएटर या नावाने ओळखत असत. नाट्यगृहाच्या बांधकामाची सुरुवात नऊ ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी याचे बांधकाम हे पूर्ण झाले. नाट्यगृहाचे रंगमंच भव्य चौकोनासारखे असून ते सातशे वीस फूट आकाराचे आहे. रंगमंचाखाली दहा फूट खोल खड्डा असून त्यात पाणी आहे. पूर्वी ही विहीर होती असं म्हणतात. रंगमंचाखाली पाणी ठेवण्याचा उद्देश आवाज घुमावा असा आहे. हे या नाट्यगृहाचे एक खास वैशिष्ट्य आहे. पाणी खेळवण्यासाठी पक्की गटारे बांधली आहेत. फळ्या लावून रंगमंच बांधलेले आहे. नाट्यगृहात कोठेही खांब नाहीत. त्या काळी बांधलेल्या बहुतेक नाट्यगृहात खांब फार असत व त्यामुळे काही प्रेक्षकांना रंगमंचावरील पूर्ण भाग पाहता येत नसे. कलाकार, प्रेक्षक व आवाजाचा अंदाज घेऊन हे नाट्यगृह बांधले असल्यामुळे कुठूनही पूर्ण रंगमंच हा दिसतो व संभाषण चांगले ऐकू येते. त्या रांगेतील प्रेक्षक व रंगमंच यामध्ये सुमारे ऐंशी फूट अंतर आहे. माडी प्रशस्त व खानदानी वाटते. बसण्याची जागा चांगली रुंद आहे. पूर्वी माडीवर दोन्ही बाजूस राजघराण्यातील स्त्रियांना बसण्यासाठी दोन चष्मे बंदिस्त खोल्या ठेवण्यात आले होते. अलीकडच्या काळामध्ये नाट्यगृहामध्ये बरेचशा सुधारणा झाल्या होत्या. गृहाच्या सभोवताली प्रशस्त मोकळी जागा असल्याने त्याच्या सौंदर्यात भर पडली आहे. या आवारामध्ये कोल्हापूरचे सुप्रसिद्ध अभिनेते स्वाशी अरुण सरनाईक यांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. कारंज्याचीही रचना केलेली होती, पण हे कारंजे सध्या स्थितीमध्ये बंद आहे. नाट्यगृह रस्त्यापासून थोडे बाजूला व रस्त्याच्या पातळीपासून खाली असल्याने बाहेरच्या पटांचा नाटकावर परिणाम होत नाही. एकंदरीत नाट्यगृहाची रचना या व सोयी या दृष्टीने ज्या काळात नाट्यगृह बांधले त्याचा विचार केला तर अचंब वाटल्याशिवाय राहत नाही. हे नाट्यगृह बांधण्यापूर्वी कोल्हापुरात लक्ष्मीप्रसाद शिवाजी व श्री मेंढे यांचे थिएटर असे तीन नाट्यगृह चालू होती. राजर्षी शाहू छत्रपती महाराज हे कलांचे रसिक, भोक्ते व उदार आश्रयदाते होते.
कोल्हापुरात नव्हे तर महाराष्ट्रात नाट्य व संगीत कला यांच्या वाढीमध्ये शाहू महाराजांचे साह्य कारणीभूत झाले. एकोणीसशे दोन मध्ये शाहू महाराज तिला गेले. तिकडील विशेष रोममधील कुस्त्यांची मैदानं व पॅलेस थिएटर या यांच्या रूपाने प्रगट झाले. पॅलेस थिएटरचे उद्घाटन त्यावेळचे कोल्हापूर संस्थानाचे युवराज श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज यांच्या हस्ते झाले. थिएटरचे अनावरण एकोणीसशे पंधरा साली दसऱ्यास किर्लोस्कर संगीत नाटक मंडळीच्या मानपणात या नाटकाचा प्रयोग होऊन झाले. किर्लोस्कर नाटक कंपनी समोर राम गणेश गडकरीही आले होते. स्वातंत्र्यानंतर या नाट्यगृहाचे पूर्वीचे नाव पॅलेस थिएटर बदलून केशवराव भोसले नाट्यगृह असे ठेवण्यात आले. कोल्हापूरच्या केशवराव भोसले या ना नामवंत नटाचे नाव या नाट्यगृहास देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांची दोन तेलचित्रे रंगमंचावर लावण्यात आली आहेत. तर मित्रांनो, ऐतिहासिक केशवराव भोसले या नाट्यगृहाचा इतिहास आपण पाहिलेला आहे. तर नक्कीच ही भीषण आग लागलेली आहे जी नाट्यगृहाला, तर ही एक दुर्दैवी घटना आहे आणि कोल्हापूरवासी संपूर्ण हळहळ व्यक्त केली जात आहे आणि संपूर्ण चित्रपट सृष्टीमधून ही हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि जे कलाकार आहेत, जे नाट्यगृह व आपल्या कला प्रसिद्ध करत होते, त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.